नाशिक पूर्व मतदारसंघातून आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या अथक प्रयत्नातून बरेच समाजोपयोगी कामं मार्गी लागली. प्रभाग क्रमांक 1 म्हसरूळ इथं बरीच समाजोपयोगी कामं केली असून यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, मारुती मंदिराचा सभामंडप, रस्त्यांची कामं यासह बरीच कामं मार्गी लागली. नुकतंच त्यांच्या हस्ते वैदूवाडी म्हसरूळ इथे 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून वैदूवाडी इथं मोकळे सभागृह डोम हे सर्व समाजातील लोकांसाठी एकत्रितपणे येऊन सुखदुःखाचे कार्यक्रम या ठिकाणी होण्यासाठी भव्य असं मोकळं सभागृह डोम मंजूर करून त्याचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न करण्यात आला. यावेळी माजी महापौर रंजना भानसी, माजी नगरसेवक अरुण पवार यांच्यासह वैदूवाडी येथील जय बजरंग मित्रमंडळ तसंच नाशिक जिल्हा वैदू समाज अध्यक्ष आणि प्रेरणास्थान असलेले अशोकभाऊ जाधव यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. वैदवाडी समाजाचे प्रदेशाध्यक्ष अमृत पवार, माजी प्रदेशाध्यक्ष साहेबराव पवार, महिला अध्यक्षा ज्योती शिंदे, दीपक पवार यांच्यासह सामाजिक सभागृहात कामाचे कॉन्ट्रॅक्टर धीर इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचे अनिकेत डिकले, शीतल कासलीवाल, मार्गदर्शक तायबा हटकर, ज्येष्ठ नेते श्यामतात्या धनगर, समाजाचे माजी अध्यक्ष संजय धनगर, अशोक शिंदे, माजी नगरसेवक वसंताप्पा मोराडे, ज्ञानेश्वर मोराडे, सोमनाथ वाजे आणि जय बजरंग मित्रमंडळ म्हसरूळ वैदुवाडी मंडळाचे अध्यक्ष मंगेश शिंदे, उपाध्यक्ष गणेश शिंदे, सरचिटणीस आकाश जाधव, उपसचिव उमेश धनगर, खजिनदार दादा हटकर, उपखजिनदार प्रवीण धनगर, कार्याध्यक्ष किशोर शिंदे, उपकार्याध्यक्ष दीपक शिंदे यांच्यासह माजी अध्यक्ष संजय धनगर यांच्यासह वैदुवाडी येथील सर्व समाज बांधव, बंधू भगिनी, नागरिक या सोहळ्याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
288 आमदारांमध्ये कोणी वैदू समाजात जाऊन कुस्ती पण केली नसेल आणि त्याच्यामुळे आमचे अशोक जाधव पैलवान आहे, आमचे विनोद हाटकर आहे, आमचे सैन्य दलातले परशुराम पवार आहे, या लोकांमध्ये मी राहिलो आहे. आमचे मल्लू पाबळे इथं बसलेत, त्यांची माझी कधी भेट झाली नाही, जास्त काही संबंध आला नाही. पण सिन्नरचे मल्लू पाबळेंचं नाव मी मग 100 वेळा तरी वडिलांच्या ऐकून तोंडातून ऐकलं, कारण त्यांच्या जवळची व्यक्ती म्हणून मल्लू पाबळे हे नाव मी ऐकलेलं होतं. आणि वैदू समाजाचं असं आहे की एखाद्याला आपलं मांडलं तर ते कायम त्याला जवळ घेतात, प्रेम देतात. आणि मी तर वैदू समाजांच्या मुलांबरोबर कुस्ती खेळलो आहे. कपडे काढून कुस्ती खेळणं म्हणजे वेगळी नातं होतं. त्याच्यात अशोक भाऊनी आणि बाकीच्यांनी मला तालमीत नेलं, मोठं केलं, एका ताटात जेवलो आहे, एकत्र बरोबर राहिलो आहे. आणि जेव्हा कुस्त्यांना जायचो तेव्हा मला जर पाहिलं ओळखत नसलं तर मला वैदू समाजाचे समजायचे, कारण जशी वैदू समाजाची अंगकाठी असते तशी माझी तुमच्यासारखीच हेवी अंगकाठी आहे. आणि त्याच्यामुळे वैदू समाज म्हटला तर आमचे तायबा काकांचं उदाहरण देता येईल. एकदा निवडणूक होती, त्या निवडणुकीत त्यांच्याकडे लोक आले आणि त्यांना आमिष दाखवायला लागले की हे घ्या ते घ्या, आणि त्यांनी कारण ज्याला प्रेम कळतं, नातेसंबंध जपता येतात, स्नेहबंध जपता येतात, तो राजकारणी पुढे कायम टिकतो. कारण राजकारण हा व्यवसाय नाही ना माझा व्यवसाय ना ताईंचा आणि पवार साहेबांचा तर अजिबात नाही. कारण 4-4 5-5 टर्म नगरसेवक झालेत, परंतु अजूनही जर बघितलं तर कधी बडे जाऊ नाही, मोठ्या गाड्या घेऊन फिरणं नाही, मुलं पण एकदम जमिनीवर आहेत. आणि त्याच्यामुळे पैशापेक्षा माणसाला महत्त्व देणं, माणुसकी जपणं आणि लोकांचे कामं करणं या गोष्टीमध्ये हे सर्व लोक काम करतात. आमचे वसंतप्पा आहेत ते सुद्धा अतिशय साधे आहेत, ते नगरसेवक होते. अमित घुगेंविषयी आपल्याला माहिती आहे की आर्थिक दृष्ट्या सक्षम नसलेल्या घरातून हा मुलगा आलेला आहे आणि आज म्हसरूळसारख्या ठिकाणी नावलौकिक मिळवला आहे. आणि त्याच्यामुळे पैशापेक्षा माणुसकी महत्त्वाची आणि ती माणुसकी जपणारं वैदुवाडी असेल किंवा म्हसरूळ असेल हा भाग आहे. त्याच्यामुळे यांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. आणि मी सुद्धा जेव्हा पहिली निवडणूक होती मागची, तेव्हा पहिली जेव्हा केला, परंतु सुरुवात म्हसरूळने केली, त्याच्यामुळे म्हसरूळकरांनी जे जे मागितलं ते ते मी पण तिथे गेलो, तरी नाही म्हटलो नाही. आता अशोक भाऊंनी सांगितलं की इथं फरशी बसवायची, अशोक भाऊ आता 20 दिवसात आचारसंहिता लागेल, आता शक्य नाही आहे, पण निवडून आलं का पहिलं काम तुमचं.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.